गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? तर इकडे तुम्ही पाहू शकता की मी चालवते बाईक, हर्षदाला घेऊन चालली आहे मला सोडवायला. मी चालली आहे किसन आणि त्यांच्याकडे. आज आहे गणा पैलवान यांचं शूट. तर आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की कशा प्रकारचं शूट असणार आहे. तर इकडं आहे आमच्या नांदगावचा रस्ता. मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे आणि फ्रेश फ्रेश मूडमध्ये आम्ही निघालेलो आहोत, तर खूप छान वाटते. तर यानंतर ना आपण पहिल्यांदा पोचणार आहे, आपला स्टॉप असणार आहे चौफुला. तर हर्षदा मला सोडवून निघाली आहे, तुम्ही पाहू शकता तिकडे. आणि याच्यानंतर ना आपण निघालो डायरेक्ट बारामतीमध्ये. तर हा आहे गणा पैलवान यांच्या शूटिंगचा सेट. तर तुम्ही पाहू शकता की कशा ठिकाणी आम्ही शूटिंग करतो. प्रॉपर गावाकडचं लोकेशन असतं आणि खूप सुंदर असं लोकेशन आहे. इकडचे घरं खूप सुंदर आहेत. सेटवरती खूप धिंगाणा मस्ती होत राहतो, तर तुम्ही पाहणार आहे. इकडं आहे बाजी नाना, ज्यांची खूप चेष्टा मस्करी चालली आहे. अमोल सर आहेत आणि इकडं आहेत अजून एक सर, तर ज्यांचं मला नाव लक्षात नाहीये. तर अशा प्रकारे मस्ती चालू आहे आणि माझं तर काय वेगळंच चालू आहे, कारण की माझा एक सीन झालेला आहे आणि दुसऱ्या सीनला खूप टाईम आहे, त्याच्यामुळे माझा थोडाफार टाइमपास इकडे चालू आहे. खूप छान वाटत आहे. आणि इथे पाहू शकता की तुम्ही किसन आहे, किसनचं शूट चालू आहे. प्रॉपर किसनने केलेली आहे बेवड्याची ऍक्टिंग.
बोल काहीतरी. अरे मतिमंद म्हणजे दोन शब्द बोल असं म्हणते मी, काहीतरी बोल नाही.
एवढं केलं.
दोन शब्द पुढं काही येईल का नाही?
300.
तर असंच आहे आपला किसनराव मतिमंद.
तो बत्तीबंद, बुद्धिबंद.
मतिमंद.
तो मोतीबिंद नाही, तो मेंदू बंदच आहे.
मेंदू बंद, मेंदू बंद.
बंद मेंदू, ते तर मी पण कन्फर्म करून टाकले.
मेंदू बंद.
म्हणून सुंदरीचं डोकं कधी सारखं सांगता येत नाही व्हिडिओ. तर अशा रीतीने आपलं शूटिंग चाललेलं आहे. तसं तर बोलायची नाही गरज काय.